स्वर्गीय रोहित मंगसुळे यांच्या स्मृतिदिनी विद्यार्थ्यांना दिलं मोफत साहित्य. स्वर्गीय रोहित मंगसुळे यांच्या तृतीय स्मृतिदिनी मांगूर येथील आर एम बॉईज ग्रुपच्या वतीने साहित्य देण्यात आलं. स्वर्गीय रोहित मंगसुळे यांच्या निधनानंतर त्यांची आठवण समाजकारणातून जागृत ठेवण्यासाठी आर एम बॉईज ग्रुपने पुढाकार घेतला. सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना साहित्याचं वाटप तालुका पंचायत समितीचे सदस्य वीरेंद्र माने यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वर्गीय मंगसुळे यांचा मनमिळाऊ स्वभाव होता. तीन वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. त्यांच्या आठवणीखातर हा सामाजिक उपक्रम राबवला जातो. रोहितचं अधुरं समाजकारणातील काम आर एस बॉईज ग्रुप पूर्ण करीत आहे, असं मत तालुका पंचायत समिती सदस्य माने यांनी व्यक्त केलं. स्वागत मुख्याध्यापक अशोक थोरबोले यांनी केलं. ग्रामपंचायत अध्यक्ष मिथुन कुऱ्हाडे, संतोष मानगावे, पंकज पाटील, अशोक आवटे, राहुल पाटील, महेश जाधव, निलेश पाटील, प्रदीप शिंदे, अमोल मोचे, निलेश बोंदगे, विनायक शिंदे, सागर पाटील, प्रशांत चनगडे, प्रशांत पाटील, संदीप जाधव, हर्षद पाटील हे उपस्थित होते. आभार ए टी बलवान यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.